कापूस एकरी वीस क्विंटल. विशेष मुलाखत दत्ता सुरवसे. कापूस एकरी वीस क्विंटल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. तरी आज आपण अ, दत्ता सुरवसे यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तरी आपण प्रथम त्यांना जी आपण हे कापूस केलेला आहे, हे कशाच्या बेवडवरती केलेला आहे?
ज्वारीची बेवड आहे.
तरी आपण शेतकरी मित्रांनो पाहू शकता, ही ज्वारीची बेवड आहे. तरी ज्वारीच्या बेवडवरती हा कापूस केलेला आहे. तरी आपण हा कापूस किती बाय किती वरती केलेला आहे?
साडेचार बाय एक.
हा कापूस साडेचार बाय एक वरती केलेला आहे. तरी आपण प्रथम ह्या कापसासाठी अं, प्रथम कोणता खत टाकला होता?
अं,
वीस वीस तेरा आणि हां मॅजिक
वीस वीस झिरो तेरा आणि ओएल एक्स मॅजिक सेवन.
तरी आपण पाहू शकता, त्याने वीस वीस झिरो ऑइल एक्स
नाही नाही वीस वीस झिरो तेरा.
नाही नाही वीस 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 झिरो तेरा
वीस वीस झिरो तेरा हा खत टाकलेला आहे.
आणि त्यासोबत मॅजिक
त्यासोबत मॅजिक सेवन. तरी आपण अं, प्रथम या कापसासाठी कोणती फवारणी केली आहे?
फोर आणि
स्पर
थायमिथोजा
थायमेथॉक्झम
तरी आपण पाहू शकता, त्याने प्रथम स्पोर व थाईन
थायमेथॉक्झम
थायमिथोजा दहा
थायमथॉम ही प्रकारच्या दोन फवारण्या केलेल्या आहेत. तरी आपण ही जी कापूस अ, अशा प्रमाणात आलेला आहे, तुम्ही ह्याच्या मागे तुमच्या मागं याचे मार्गदर्शन कोणाचे आहे?
शेख साहेब, सय्यद शेख साहेब, सय्यद शेख.
तरी आपण शेख साहेब, सय्यद शेख अ, साहेबासा साहेबासोबत थोडी चर्चा करू. तरी हे हानिका कंपनीचे साहेब आहेत. तरी आपण प्रथम त्यांना थोडीशी माहिती विचारू. तरी आपल्या आपण आमच्या शेतकऱ्यासाठी थोडी कापसाविषयी थोडीशी माहिती सांगा.
कापूस हे पीक एकदम कोरडवाहू पीक आहे. त्याला पाणी अतिसंवेदनशील पीक आहे. याला जास्त पाणी जमत नाही, कमी पाणी जमत नाही. याला रेघाटीला सुरुवातीला खत वीस वीस झिरो तेरा हा खत दिला. वीस वीस झिरो तेरासोबत हानविकाचं मॅजिक सेवन हे एक पंचवीस किलोची बॅग टाकली आणि पंचवीस या शेतकऱ्यांनी पंचवीस किलोची बॅग आणि वीस वीस झिरो तेरा हा रेघाटीला खत केला. त्याच्यानंतर दुसरा डोस यांचा एक वीस ते पंचवीस दिवसानंतर, तीस दिवसानंतर, एक महिन्याच्या नंतर युरिया आणि युरियासोबत एक एन पी केचं दहा सव्वीस असं एक दुसरा डोस केला. त्या त्यावेळेसच यांनी एक फवारणी दिली, थायमेथॉक्झाम दहा दहा ग्राम आणि हानविकाचं स्पर चाळीस मिली अशी एक पहिली फवारणी एकदम कमी किमतीमध्ये स्वस्तामध्ये झाली आणि पीक हा वाढीला लागला. त्याच्यानंतर एक पंधरा ते पंचवीसव्या दिवशी ही फवारणी घेऊन पुन्हा एक पंधरा ते वीस दिवसानंतर हानविकाचं गेल, जो हानविका का गेल है वो कभी नहीं होता फेल, असं हे हानविकाचं गेल पंधरा मिली आणि माव्यासाठी यांनी उलाला ह्या दोघांची क अशी हे घेतली, फवारणी घेतली आणि फवारणी घेतल्याच्या नंतर एकदम कापूस मोकळा झाला आणि मावा तुडतुडा सगळा क्लिअर झाला आणि गेलमुळं फुलांची पात्यांची संख्या वाढली आणि वाढीला लागला. त्याच्यानंतर त्याची पुढच्या पुढच्या डोसला त्यांनी एकोणीस एकोणीस हा खत आणि त्याच्यासोबत एक दहा किलोची माय सूक्ष्म द्रव्याची एक बॅग टाकली आणि त्याच्यानंतर लगेच फवारणी एक सुद्धा त्यासोबतच एक फवारणी त्यांनी नऊशे नऊ झनकार आणि हे झनकार नऊशे नऊ अशी एक फवारणी घेतली आणि त्याच्यासोबत एक लिपमार्क बुरशीनाशक हानिमिकाचं घेतलं आणि नंबर एक रिझल्ट आला, समाधानी झाले. त्या त्यानंतर त्यांना थोडासा मावा दिसत होता. नंतर माव्यासाठी त्यांनी हानविकाचं ओएलएक्स ओएलएक्स हे एकदम जबरदस्त राहिलं आणि ओएलएक्सनं सगळा कापूस एकदम चमत्कार झाल्यासारखा असा वाटला आणि बोंडांची संख्या आणि हे पाहू शकता नऊ नऊ हानविकाचं एस एल एस नऊशे नऊ हे एक नंबरचं थ्रिप्स मावा तुडतुडे फुलकिडे मावा आणि लाल कोळी साठी काम करत आहे. त्यामुळं सगळे शेतकरी नऊशे नऊ घेतल्याबद्दल समाधानी आहेत. यांचा आज पाहणीचा कापूस पाहणीचा आता तुम्ही बोंडे पात्यांची संख्या पाहू शकता. फक्त निसर्गानं जर साथ दिली, या निसर्गानं साथ दिल्याच्या नंतर शंभर टक्के आम्हाला आम्हाला सुद्धा ही आहे गॅरंटी आहे की यांचं मागच्या दोन चार वर्षापेक्षा जास्त उत्पादन निघेल असं शेतकरी सुद्धा सांगतात. आणि आमचे देवगावचे सरपंचसुद्धा आज आलेले आहेत आम यासोबत, त्यांचासुद्धा अनुभव, त्यांनी स्वतः फवारले ओलेक्स नऊशे नऊ झनकार हे सगळ्या फवारण्या आपल्या मार्गदर्शनाने सा मार्गदर्शनाखाली केलेल्या आहेत. त्यांचा मी धन्यवाद हे करतो की त्यांनी आमचं ऐकलं आणि ऐकल्याच्या नंतर एवढा चांगला कापूस आला. फक्त निसर्गानं साथ द्यावी. निसर्ग आता बोंडे फुटते वेळेस फक्त पाऊस येऊ नये हीच परमेश्वराची इच्छा, आणि जर नाही आला पाऊस जर नाही आला आणि पीक जर पक्वतेच्या अवस्थेतून बाहेर निघाल्याच्या नंतर ही गेल्याच्या नंतर न भूत न भविष्यती असा उत्पादन निघेल अशी एवढी मला खात्री आहे. इतर शेतकरीसुद्धा तुम्ही विचारू शकता की का कसा वाटतंय तुम्हाला कापूस वगैरे, काय वाटतंय?
सांगा बाप्पा, काय वाटतं तुम्हाला कापसाबद्दल?
एकदम नंबर एक.
तरी आपण अ, शेख साहेबाच्या मार्गदर्शनाखाली देवगावमधील सर्व शेतकऱ्यांना शेख साहेबाचं मार्गदर्शन आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शेतकऱ्यांचा कापूस अशा प्रकारे आहे. तरी साहेबांचे आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आभार मानतो. तरी आपण यापुढील अ, फवारणी कोणती करावी हे सुद्धा सांगावं साहेब आम्हाला.
निश्चित निश्चित या या यानंतर थ्रिप्सचा अटॅक वाढलेला आहे, त्यामुळं डबल एकदा ओएलएक्स फवारून घेऊ आपण, कारण थ्रिप्स जरी जास्त नसला तरी थोड्या प्रमाणात थ्रिप्स आहे. पण या नऊशे नऊ फवारल्यामुळं कापूस चांगला पाठीमागून लाल पान वगैरे काय नाहीत, पण आमुष्य आलेली आहे जवळ, त्यामुळं थ्रिप्सचा अटॅक आणखीन डबल होऊ शकतो. ओएल एक्स आपण आणखीन एक वेळेस ओएल एक्स घेऊता, कारण ओएल एक्स कॉम्बो हा एकदम नवीन प्रोडक्ट आणि एकदम न जबरदस्त रिझल्ट देणारा आहे. त्याच्यामध्ये मावा, तुडतुडे, फुलकिडे, नागाळी, लालकोळी, थ्रिप्स, पांढरी माशी आणि थोड्या प्रमाणात आळीसुद्धा जाते. त्यामुळं ओएल एक्स कॉम्बो हानविकाचं पंचवीस दोन बॉटल येते, त्यामुळे पंचवीस पंचवीस मिली प्रति पंपाला टाकून प्लेनमध्ये जरी फवारलं तर नंबर एक रिझल्ट येते. त्यामुळं तुम्ही गावकऱ्यांना हे सांगेल मी की पुन्हा एकदा ओएल एक्स कॉम्बो हानविकाचं एकदा फवारून घ्या आणि निश्चित तुमचा कापूस क्लिअर झालेला दिसेल.
तरी साहेब आम्हाला अ, एक खंत आहे, जे गळफांदी काढतात, जी गळफांदी काढल्याच्या नंतर आपल्या कापसाच्या झाडासाठी कोणते फायदे होतात?
हम्म. हम्म. आ, बघा आता हे तर कापूस वाढलेला आहे. गळफांदी काढण्याचा तुम्हाला तीस ते पस्तीस दिवसानंतर, गळफांदी म्हणजे कोणती फांदी, नाहीतर तुम्ही काही काही शेतकरी काय करतील डायरेक्ट फळफांदी वगैरे कट करतील. गळफांदी म्हणजे मुख्य फांदीला समांतर अशी वाढणारी खालच्या बाजूला असे दोन फांद्या येतात. आता हे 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 एक एकच आहे बी. आणि बघा आता इथं हे पहिलं पात इथं पात लागत नाही पहिल्या ठिकाणी, इथं लागते पान. पान लागले तर हे गळफांदी म्हणून ओळखायचं, कारण आता ओळखता येते पण तीस ते पस्तीस दिवसाच्या नंतर, पीक लागवडीच्या तीस ते चाळीस दिवसानंतर आपल्याला हे कट करावं, कटरच्या साहाय्यानं कट करावं लागते. पण ही गळफांदी त्यावेळेस शेतकऱ्यांना ओळखता येत नाही, त्यामुळं खालच्या दोन जरी फांद्या कट केल्या तर माझा वैयक्तिक अनुभव आहे की तुम्हाला दीडपट उत्पन्न काही न करता फक्त गळफांदी आणि अतिरिक्त जर वाढ झाली तर शेंडा जर कट केला तर तुम्हाला उत्पन्नात दीडपट वाढ होते, शंभर टक्के गॅरंटीनं होते. प्रत्यक्ष बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अनुभव घेतलेला आहे आणि त्यांची प्रतिक्रिया घेऊन मी सांगतोय की तुम्ही गळफांदी कट करा. गळफांदी कट ए एका ह्याला दोन किंवा तीन गळफांदी असतात, खालच्या दोन किंवा तीन फांद्या, त्याची ओळख अशी आहे की समांतर मुख्य फांदीसोबत समांतर अशी उभी उभाट वाढणारी गळफांदी, तर त्यांना निश्चित तुम्हाला दीडपट फायदा होईल.
तरी सर आपण जी कापसाची हाईट होती त्यासाठी कोणती फवारणी करावी किंवा शेंडे कधी कट करावे?
शेंडे कट करण्याचा तुम्हाला साडेतीन फूट या तुमच्या खांद्याला लागल्याच्या नंतर तुम्ही शेंडा कट करू शकता, कारण यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये एवढी खूप भयानक वाढ झालेली, निसर्गानं चांगली साथ आहे, ठिबक प्रमाण पाऊस झाल्यासारखा झाला आहे. त्यामुळं गळफांदी तुम्ही साडेतीन फुटावर म्हणजे खांद्याला तुम्हाला लागायला कापूस त्यावेळेस गळफांदी हे आपलं सॉरी शेंडा कट करावा. आणि गळफांदी कट करण्याची योग्य वेळ पस्तीस ते चाळीस दिवस हीच आहे. त्या अगोदर तुम्हाला त्याच्यानंतर गळफांदी आज जर गळफांदी कट करायची म्हणले तर ते चार दोन चार दोन त्याला बोंड लागलेत आणि इजा होऊ शकते, त्यामुळं पस्तीस ते चाळीस या दिवसातच तुम्ही गळफांदी कट करू शकता.
तरी पाहू शकता आपल्याला प्रथम असे साहेब प्रथम भेटलेले आहेत की जे आपल्या प्लॉटवरती येतात व आपल्याला कापसाची पाहणी करून आपल्याला जे काय औषधे लागतात, जी कमतरता आहे ती प्रथम स्वतः सांगतात. हेच असे आपल्या प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्यांसाठी असे साहेब भेटले म्हणजे शेतकरी सुफलाम सुफलाम होईल. तरी आपण पाहू शकता इथं शिवाजी सुरोशे, उत्तम बाप्पा सुरोशे, दत्ता सुरोशे, शंकर सरोदे गिरगुणे, महादेव सुरोशे, रामेश्वर सुरोशे अशा प्रकारे शेतकरी जमलेले आहेत.
गिर.
तरी सर्व शेतकऱ्यांचे आभार. जरी अजून काय आपल्याला माहिती हवी असेल तर आपण शेख साहेबांशी संपर्क साधावा.
निश्चित.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न शहात्तर. शेतकरी बांधव मला कधीही फोन करू शकतात आणि काहीही कोणत्याही पिका, फक्त कापूस नाही, कोणत्याही पिकाबद्दल माहिती अगोदर फोटो पाठवावे, त्याच्यानंतर माहिती निश्चित मोफत विना काही मूल्य न घेता. मी प्रत्येक गावात जाताना सांगत असतो, फक्त मला काही नको आहे, मा त्या हिशोबानं हो होतं आहे, फक्त तुम्हाला शेतकऱ्याचा, माझा शेतकरी बांधवांचे उत्पन्न दुप्पट होणं हाच माझा उद्देश आहे. आणि ह्या काळी आईची सेवा करण्याचा मला संधी मिळाली, मला जेवढं ज्ञान मिळालं त्याचा पुरेपूर सगळ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. आज नवीन युग आहे, यूट्यूबचं हे आहे, तर त्यामुळं ह्या माध्यमातून मी प्रथम वेळेस तुमच्यासमोर येण्या आलेलो आहे. हे आपले काय नाव यांचं, हां, भूषण सुरवसे यांनी आग्रह केला की साहेब आम्हाला एक मुलाखत द्या. मी म्हणलं ठीक आहे बाबा, मुलाखत देतो, तसं काही नाही आहे म्हणले. आम्हाला शेतक माझा उद्देशच तो आहे की शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणं आणि खर्च कमी करणं, आणि त्या हिशोबानंच पहिल्यापासून काम चालू आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी आणि त्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मी चांगले चांगले औषधं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा का प्रयत्न करतो. फक्त निसर्गाने साथ द्यावी हीच अपेक्षा बा बाळगतो. आणि धन्यवाद सरपंच साहेब आणि यांचं सगळ्यांचं स आभार मला बोलवल्याबद्दल. आणि माझे हानविका कंपनीचे नऊशे नऊ हे फवा फवारणी हानविका कंपनीचं नऊशे नऊ हे फवारल्याबद्दल आणि त्याचा रिझल्ट चांगला आल्याचा अनुभव तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद.
तरी आपल्याला साहेबांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न कशा प्रकारे काढलं जातं हे फक्त साहेबांकडूनच शिकून घ्यावे. तरी आपण सर्व शेतकऱ्यांचे आभार मानतो, देवगावकरांच्या वतीने साहेबांचे आभार मानतो.
नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.
कसं म्हणला की.